जालन्यातील अंतरवाली सराटीत मनोज जरांगे आणि अब्दुल सत्तार यांची भेट झाली. दोघांमध्ये बंद दरवाजाआड 2 तास चर्चा झाल्याची माहिती आहे. अब्दुल सत्तार यांनी मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत केलं. चर्चेनंतर मराठा नेते मनोज जरांगे यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला. बघूया.
मी प्रत्येक वेळेस सांगतो, आजच नाही, मला माझ्या समाजाला राजकारण नाही करायचं. तुम्ही जर नाही दिलं तर आमच्या पुढं पर्याय आहे, आम्हाला त्यात जावं लागणार. तुम्ही त्याच्यावरही विचार करा. तुम्ही फडणवीस साहेबांना बोला, तुम्हाला ज्यांना ज्यांना बोलायचं त्यांना त्यांना बोला, ते आमच्यावर काय ढकलाढकली करू नका. महाविकास आघाडीला बोला आणि महायुतीला बोला, ते काम काय आमचं नाही जनतेचं. आता सरपंच समजा तुम्ही आहेत, आम्हाला तुम्हालाच म्हणावं लागेल नका, पडेल सरपंचाला म्हणावं तेवढा रस्ता टाकून दे. आता त्यांना कसं काय म्हणू शकतो आम्ही, ही कोणता डाव टाकायला लागले तुम्ही आमच्यावरती? त्यामुळं त्याबाबतही चर्चा झाली. कारण शेतकऱ्यांचा तर सगळ्यात प्रथम मुद्दा घेतला आम्ही, ती आता खूप आस्थेचा प्रश्न आहे, आत्ता ताजा, तुम्हाला त्यांना वाचवावंच लागणार आहे. नसता मी भाईंजवळ निरोप दिला आहे की रस्त्यावरती मग मला शेतकऱ्याला घेऊन उतरावं लागेल, पण तशी वेळ येणार नाही. 8-10 दिवसाचा त्यांना वेळ दिला आहे, तर ते सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई देतील. पण ते असं व्हायला नको की लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान झालंय आणि त्याला दिले 10,000 रुपये, हे नको. एखाद्याचं 5 लाखाचं झालंय त्याला दिले 30,000 रुपये, असं नको. एखाद्याचं 20,000 झालंय मग त्याला दिले तुम्ही 700-800 रुपये, असं नको. त्याचा खर्च झालाय ते सॉरी जे नुकसान झालंय अधिकृत ते तुम्हाला द्यावं लागणार.
आणि असं म्हणले की ज्यांचं 65% नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई भेटेल.
शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय, मी एक तर शब्द फिरून देणार नाही. तुम्ही रोष निर्माण करू नका शेतकऱ्यात पुन्हा. त्याचं नुकसान झालंय 100% ते नुकसान भरपाई द्यावंच लागणार. वरचे 35% राहिले तुम्हाला खायचे काय, मला बोलायला लावू नका. 65% झालं, नामकं झालं, तमकं झालं, त्याचं नुकसान झालंय साहेब. तिथं एक असे होते, त्या जात नाही सांगत मी आता तुम्हाला. तिथं एक माणूस असा होता त्या करपारा नदीच्या पात्रावर,
होत बाई
बोत वाईमधला, की तो बिचाऱ्यांना 50च शेळ्या होत्या तेवढ्याच, त्याला काहीच नाही आहे ना, शेत आहे ना त्याला गायरान जमीन आहे ना काय आहे ना काय नाही, त्याचं पुरतं कुटुंब उघड्यावर पडलंय. उगा असं कुणीकडे बी बोलायचं नाही, मग पुरतं उघडं पडलंय, त्या शेळ्या पुऱ्याच पुऱ्या होऊन गेल्या, कसं जगायचं त्याने आता कोणचं? मग तुम्ही मायबाप कशी आहेत नेमके, तुम्ही कसे मायबाप आहेत? आजचा राजा तुम्ही आहेत, तुम्हाला दया आहे का नाही? जनावरासहित वाहून गेलं. ते गावच असं आहे की गाव नदीच्या पलीकडून आहे आणि सगळ्या शेताच्या वस्तू गावाच्या अलीकडून नदीच्या अलीकडून ठेवावं लागतात आणि नेमकं सगळं होऊन गेलं ते.
तोच माणूस भेटायला आला ना तुम्हाला.
तोच माणूस पोहत भेटायला आला, पोहत हा पाण्यातून, त्या काय नाही राहिला म्हणला, धान्य पिन्य सगळं वाहून गेलं.
पाटील, तुम्ही जी मागणी करताय सरकारला ते देणं शक्य वाटत नाही, कारण सरकारचे नियम निकष हे प्रशासकीय पद्धतीने झाल्याशिवाय जाहीर होणार नाही. जर सरसकट सरकारला द्यायचंच असेल तर मग पंचनामाचं नाटक का?
साहेब, तुम्हाला मी खरं सांगतो, राजकीय इच्छाशक्ती असली ना कशाचीच गरज नाही. आणि माझं एवढंच म्हणणं आहे, थोडे नियम बाजूला ठेवा तेवढ्या शेतकरी मायबापासाठी, त्यो भरभरून आशीर्वाद देईल तुम्हाला. हो, त्याचा रोषाचा जर तळतळाट लागला ना, विषय संपला तुमचा. एवढ्या वेळेस मायबापाचा आशीर्वाद घ्या, ती इतका आपण प्रत्यक्ष बघितले, रानच खांगळून गेलेत, खाली काय नाही राहिलं, हा खरडून गेलेत.
खरडून गेलं.
अशा टायमाला तुम्हाला मायादया येणारच नाही, मग अवघड आहे.
तुम्ही कृषी मंत्र्याला बोललात आणि त्यांना 8 दिवसाचा अल्टिमेट दिला आहे. काय नेमकं बोलणं झालं कृषी मंत्र्याशी?
नाही नाही, मी त्यांना सांगितलं की प्रत्येक याच्यात राजकारण आम्हाला करायचं नाही, तुम्ही करू नका कोणी, कारण शेवटी आज तुम्ही त्या मुख्य पदावरती, कृषी मंत्री पदावरती तुम्ही येत, म्हणून त्यांना आम्ही सांगितलं की हे नुकसान बघण्यासारखं नाही. आम्ही त्या वडगावला पण गेलो होतो, त्याच्या अलीकडचं निंबे वडगावलाही गेलो होतो, तिथं तर खूप हाल येतो. 159 घरात पाणी घुसलं होतं, 159 घरात काहीच नाही राहिलं, म्हणजे कपडे गोधड्यासुद्धा होऊन गेल्या, भांडे बासनं तर गेले गेले, मग शेताची काय परिस्थिती झाली असं. तुम्ही यांना सरसकट माफी द्या, सॉरी सरसकट तुम्ही त्यांना नुकसान भरपाई द्या, हे कृषी मंत्री साहेबांना आम्ही सांगितले आणि त्यांनी शब्द दिलाय की आम्ही सरसकट देतोय, फक्त आम्ही ज्यांच्या पाईपलाईनी वाहून गेल्यात त्यांचा फक्त पंचनामा करू, बाकी सरसकट आम्ही देतोय. तुम्हाला आता शब्दापासून फिरता येणार नाही, कारण ती कानावरती शेतकऱ्याचा पडलेला शब्द. आम्ही म्हणलेलं नाही, तुम्ही म्हणलेलं. आम्ही 8 दिवस म्हणलं, तुम्ही 10 दिवस म्हणला, 10 दिवसाच्या पूर्व कडील लावतो म्हणे आम्ही. हे शेतकऱ्यांनी शब्द ऐकला. शेतकरी धीर धरलेला आहे, त्याला धीर सोडायची वेळ येऊ देऊ नका.
पाटील साहेब, नुकसान भरपाई भेटेल जसं तुम्ही बोलताय सरकार, पण इतर नुकसानही खूप मोठ्या प्रमाणात होतात. शाळेचं फीज भरायला शेतकऱ्यांकडे पैसे येणार नाहीत, बाकी सगळ्या गोष्टींना त्याच्याकडे पैसा राहणार नाही, याची सुद्धा मागणी करावी लागेल.
वाई आणि बोधचा विषय मी याच्यासाठीच सत्तर साहेबांना सांगितलं की तिथल्या मुलीला शाळा जाता येत नाही, मुली तर पोहून जाऊ शकत नाहीत पाण्यातून. एका पुलासाठी जर तिकडच्या 30-40 गावाचा संपर्क तुटणार असला, त्यांचं दळणवळण जर तुटणार असलं, तर दया तर तुम्हाला.